नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवारी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी आपणास आता चालू असलेल्या दीपावली सणाच्या आपणास व आपल्या परिवारास खूप खूप शुभेच्छा देतो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लोहा म्हैस बाजार भाव. कुठली होय?
हे धावरीची आहे बघा.
धावरीची. काय किंमत सांगितली?
हा, किंमतीची 65 सांगायला.
किंमत काय सांगितली? 65 सांगले.
65 सांगायची आणि 60 पाचशेला द्यायची हो का?
केवढ्याला मागितली मामा?
58ला माघारी.
केवढ्याला मागली?
58ला कमी रमी करून घ्यावं की नाही?
बघा आता दोघाच्या हिशोबान. होय हो.
60 पाचशेला देतो म्हणलं.
हा करा, दोघाचे निम निम करा होले.
अहो म्हैस बघून घ्या तुम्ही, आम्हाला पैसे देणार आल्या. म्हैस बघा खाली कसं आहे ते.
जाओ बडवा.
हो बडी तो.
2000तले निमे निमे करा घेऊ.
बघा, ऐका आता ते.
हे आधीच ऐका ना.
होय.
ए अहो करा, करायचं असलं तर.
नाही, म्हैस चांगली आहे, गावरान आहे. हा खाली बघा, सिंगलोटी बघा, अंगलोट बघा खाली.
काय दुधाची गॅरंटी आहे?
हा, अंगा थानाची सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
9511 27 18 20.
9511 27 18 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील.
हो, करू कमी जास्त, 1000-500 कमी जास्त.
1500.
आता सौदा झाल्यासारखंच आहे ना.
बर बर, तुमचा सौदा आता झाल्यासारखाच आहे. 59ला तुम्ही बडिणार.
59ला आता लास्ट दिवस मला त्याने 58ला माघारी.
बस बस बस, त्यानं बयाना उचलला आहे.
हा.
हा दादा, हीच काय सांगितले?
हिची 50.
50,000 सांगायले, बघून घ्या. वडा पुढे.
50,000 सांगायची, 45,000ला देऊन टाकायची.
हा, किती दिवस राहिले तिचे?
8 दिवस राहत, 8.
8 दिवस राहिले.
हा.
बघून घ्या मित्रांनो, गावरानमध्ये म्हैस आहे. 50,000 सांगालेत, 45ला देवत म्हणालेत. काय चाललेली आहे दुधाला?
दुधाला 3-3 दिलेले आहे, 6 लिटर.
मोबाईल नंबर सांगा.
अय नेता का? या इकडे या.
86 68
86 68
79 37 89.
79 37 89. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर 45ला देऊन टाकणार.
काहीच हरकत नाही.
वडापुडी.
वडा.
देऊन टाका, देऊन टाका, देऊन टाका.
मामा तुमचा सांगा मोबाईल नंबर.
मजा.
हा,
96077 34 745.
96077 34 745. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देऊ देऊ कमी रमी हो. हे धर्मा.
हा, धर्मापुरीचे किती वेळ त्याला आहे? काय किंमत सांगायला? 75,000 सांगायले, तर बघून घ्या. किती दिवस राहिले? इकडे आण. 4 दिवस खाली व्हायचे राहिले. गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. 75,000 रुपये किंमत सांगायली. काय दूध दिलेली आहे? 4 लिटर टाइमला दूध दिलेले आहे. असं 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 कर की कास घेऊ दे पलीकडे. बघून घ्या मित्रांनो, ऑर्डरची क्वालिटी वगैरे, सडा कासाला कशी आहे म्हैस.
चांगला कास लावलाय, 4 लिटरची गॅरंटी आहे म्हणा. गॅरंटी राहील दादा 4 लिटरची? मोबाईल नंबर सांग.
8080 31 90 32.
8080 31 90 32. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, कमी रमी करून देणार.
कमी रमी करून द्या.
किती वेळ त्याला?
तिसऱ्या ना.
कपाळाला चेंद्री आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे. मामा, तुमच्या वगारीचे काय सांगायला?
70,000.
70,000 सांगायले. तर कपाळाला चेंद्री. दाताला कशी आहे मामा? सहा दात. कासला
त्याला मोठी एवढी आहे.
वगा हे एक वासरू
वासूर नाही, गाभण आहे.
आणि हे वगार कोणतीच होय?
म्हशीच आहे.
त्याचं होय. अरे ह्या म्हशीचं वगार होय मित्रांनो, गाभण आहे. किती दिवस राहिले? हा, 4-5 दिवस राहिलेत. बघून घ्या मित्रांनो, 5 दिवस राहिलेत खाली होण्यासाठीचे.
वासरू कुणाचं आहे?
72.
मामा, मोबाईल नंबर सांगा.
9765.
अलीकडे या. 9765.
9765309058.
9765309058. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
होय की.
दाताला कसे आहे?
चार दात आहे.
चार दात आहे. काय म्हणल्या किंमत?
तिचे 70,000 म्हणले.
70,000 म्हणाले, कमी रमी करून देऊत म्हणाले. बघून घ्या.
कुणाला आहे?
भैया, हिचे काय सांगितले?
40,000.
40,000 सांगायले. तर किती वेळ आहे?
हे दुसरे पहिलं राय.
पहिला रो आहे. दाताला?
दाताला दोन दात.
दोन दात आहे. वगार बघून घ्या मित्रांनो, 40,000 रुपये सांगालेत. सगळ्यात कमी किमतीची बाजारातली आजची म्हैस होय. पहिल्या वेताला दाताला अजून कमी होईल ते काय होईल कमी?
आज कमी जास्त करून द्यायची अजून.
जवळ तिथं म्हशीच्या जवळ थांबा, माझ्याकडे नका.
म्हशीच्या जवळ फायनल 35 ला द्यायची बघा.
35ला द्यायची. वडा पलीकडे पुढी वडा की तिकडे. हा, वाटला वाला वाटला वाला. 35,000ला देऊत म्हणालेत मित्रांनो. बघून घ्या म्हैस. किती दिवस राहिले दाजीचे?
8 दिवस.
गरीब आहे की कासात हात घाला बरं. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या. गरीब आहे म्हैस, सडप फिडे एकदम जाड, हात मोठे. किती दिवस राहिलेत?
10 दिवस आहे.
8-10 दिवस राहिलेत. मोबाईल नंबर सांगा.
88 05 34 85 61.
88 05 34 85 61. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते मामा, सडा अंगाची गॅरंटी राहील की?
100% हो.
बर बर. चिखल बोशीची होय, बघून घ्या. गावरानमधून म्हैस आहे मित्रांनो, कपाळाला चंद्री आहे. किती वेळ आहे मामा? पहिला आहे. काय किंमत सांगायला?
65,000 रुपये.
65,000 रुपये सांगायले. पहिला तीन हाता म्हशी.
तीन हातामध्ये.
हिचे काय सांगितले?
तिचे बी 62 आहे.
हिचे 62, तिचे 65 की 62?
62, 62,000.
62,000. दोन्ही म्हशीचे 62 62 सांगायले. ती किती वेळ आहे?
ते दुसऱ्या नाही, ते पहिल्या नाही.
ती पहिला रो. दाताला ती?
सहा दात आहे त्या.
सहा दात आहे ही.
हे आली आहे दाताला.
बर बर. हिचे काय सांगायले मग?
तिचे 60,000 रुपये.
60,000 रुपये सांगायले. तीन म्हशी कोण्या गावच्या?
चिखल बोस.
चिखल म्हशी. व्यापार आहे ना मग? बर बर. आता हिची काय दुधाची गॅरंटी राहील?
तीन तीनची गॅरंटी.
तीन तीनचे. दोन नंबरची 3 लिटरची गॅरंटी.
हिची बी तीनची गॅरंटी आहे.
तिचे काही दुधाची गॅरंटी नाही.
आता पहिल्या रुपये काय गॅरंटीची नाही.
बर, बघून घ्या. पहिला रू म्हैस 62,000 रुपये सांगाले. पाठीमागून बघा मित्रांनो, शरीर बांधायला चांगले आहे म्हैस. ही 15-20 दिवस राहिलेत म्हणाले खाली व्हायचे. कासाला अजून काही लागली नाही. दाजी, मोबाईल नंबर सांगा.
9145 9145 58 58 7993.
हा, 9145 58 7993. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर म्हशीत कमी रमी होतील की?
होते होते, काय हरकत नाही.
हा, देणार तिन्ही म्हशी जमून.
हो, चिखल भोस.
चालते. चिखल भोशीच्या. हा, बरं बरं. ही कुठली आहे मग? गोनारची होय.
असं थट सांगा.
दाताला? हा, चार दात आहे वगार मित्रांनो, बघून घ्या. कपाळाला चेंद्री आहे. गावरानमधून पहिला आहे ना? पहिला आहे. बघून घ्या कासा बिसाला कशी लागली. शेपूट गोंडा पांढरा आहे, चांगली लागली कासाला. काय सांगायला? राम राम.
65.
65,000 सांगायला. बघून घ्या, 65,000 सांगायला. सोडून दाखव बरं. मोबाईल नंबर सांगा.
85 30 69 20 46 46.
85 30 69 20 46. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की मग?
हो, कमी कमी सगळं जमून देऊ ते.
बरं, बघून घ्या. पहिला वगार आहे, कमी रमी करून देऊत म्हणाले. आणा अलीकडे आणा. दाजी, हिची काय सांगितलं?
80 हो.
80,000. कशामुळं बा?
एक शेंग कमी नाही का मोरे?
<laughs> दूध काय चालू आहे?
3.5 चालू आहे.
3.5 लिटर, तीन थानाचं. बरं, 80,000 रुपये सांगायले, 3.5 लिटर दूध. कासाला काय आहे मामा?
आल्या आल्या.
हाले आहे. वडापुडी बघून घ्या. ऑर्डर क्वालिटी वगैरे. गावरानमध्ये म्हैस आहे, शिंग पाकाळलेला आहे तिचे. एक शेपूट गोंडा पांढरा आहे. मोबाईल नंबर सांगा.
98 90 76 19.
98 90 76 19 33. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देणार जमून. चालेल. किती भया?
इथे 92 म्हणाल्या.
92. इकडे फिरवास. दुधाची काय गॅरंटी राहील?
दुधात 3.5 लिटर गॅरंटी.
3.5 लिटरची गॅरंटी. गावरानमध्ये म्हैस आहे, एकदम तंदुरुस्त. 92,000 रुपये सांगायला. हे नाव माळकरी मायला. शेपूट घोडा पांढरा आहे. मोबाईल नंबर सांगून जा.
96 37 11 86 40.
96 37 11 86 40. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की?
हो, कमी रमी होईल.
हा, चालते. वडा. कशा कशाची गॅरंटी राहील बाय?
भांड्याची, थानाची, दुधाची.
बरं बरं, चालते. हा मामा, सोनेगाव कोणतं?
सिनेगाव, सिनेगाव. कुत्र्याचं सिनेगाव.
उतरा. सोनेगावची पहिला आहे का?
पहिलं राव.
काय किंमत ठेवली?
त्याची सांगायला 70,000.
70,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे. सोडा बरं हिला. किती दिवस राहिलेत?
आता 15 दिवस घेईल बघा.
15 दिवस राहिलेत खाली होण्यासाठी. एकदम काळ्या झर चमड्यामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. सोलापुरी क्रॉसमध्ये येते गावरानमध्ये, बघून घ्या. एकदम शरीराला काटक आहे. मामा, 15 दिवसाच्या वरी हातो,
वरी आहे. हो, 15 जाते.
महिनाभर घेते येईन. मोबाईल नंबर सांगा.
80 10 88 35 64.
80 10 88 35 64. महिन्याच्या वरी घेते येईन. दाताला दोन दात आहे, बघून घ्या.
दाताला दोन दात.
ठोकर राशीमध्ये मय वगार आहे मित्रांनो. किंमत काय म्हणले?
70.
70. तरी कमी रमी करून जमून देणार की?
हो हो, गिराईक देऊ देऊ.
हा, देणार. ही कुठली आहे दादा?
गोलेगावची होय. येईल काय? हिनं काय दिलंय बघा. हिची काय किंमत आता कमी झाली की तेच आहे? हा, 70,000 सांगायला. बघून घ्या, गेल्या वारी आपण हिचा व्हिडिओ घेतलेला आहे मित्रांनो. सांग एक बार मोबाईल नंबर. काय दिलं हिनं?
वगार दिले.
वगार दिली मित्रांनो. दूध किती द्याली भाई आता? 3-3 लिटर द्याली. मोबाईल नंबर सांग.
91.
91 58 68 65
62. 62 62 35.
62 35. बघून घ्या, गेल्या वारी सुद्धा आपण ही म्हैस टाकली होती दोन वाराखाली चॅनलवर. त्यावेळेस जनली नव्हती, आता जनली. किती दिवस झाले जनून?
काय 5-6 दिवस.
5-6 दिवस झालेत खाली होऊन. 3 लिटर दुधाची खात्री द्यायली. बघून घ्या, प्युअर सोलापुरी पंढरपुरीमध्ये म्हैस आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर 3 लिटर दूध द्यायली. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हां, कुठली वय?
भादरा.
भादऱ्याची. काय किंमत सांगायला?
तिची 1.5.
1,05,000 रुपये सांगायला. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे. काय दुधाची गॅरंटी?
4-4ची गॅरंटी.
4 लिटरची गॅरंटी. किती दिवस झाले खाली होऊन?
8 दिवस झाले. चौथा पाचवा दिवस.
पाचवा दिवस होय. असं वडा बरं दाजी, इथं आड कास दिसू द्या तिचा. बघून घ्या कासाला, एकदम टॉपची आहे म्हैस.
एकदम टॉप.
हो, नाही म्हैस चांगली आहे. कासाला काय आहे दाजीच्या? वगार हिच्या सोबत पारडी आहे म्हणाले मित्रांनो. बघून घ्या, 6 जातमध्ये आहे.
एकदम टॉपचे.
बघून घ्या सडाला वगैरे कशी आहे.
कोणाला कोणी दूध काढा बाई माणसाने.
मोबाईल नंबर सांगा.
72 64 82 72 89.
72 64 82 72 89. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्यायची त्याचे. हां, होईल किमतीला कमी रमी.
कमी जास्त होईल.
ते होय वगार बसलेलं.
हा, ही अलीकडे.
ही कोणाची होय म्हैस?
ही दुसरीची थोड्याची काही.
काय लायची
तुम्ही सांग की नका.
मामा सांगा.
थांब, टोपी लावू द्या.
टोपी घाल द्या.
लेवा लेवा टोपी लेवतावळी करू व्हिडिओ कशी लेवता बघू द्या. मामा काय किंमत सांगायला?
65,000.
65,000 सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे. दाताला दूध किती द्यायली?
4 दात. अडीच अडीच.
2.5-2.5 लिटर दूध द्यायले. 2.5 लिटरला 65,000 जास्त होतात. कमी रमी होतील किमतीला करायला.
करायला काय
मोबाईल नंबर सांगा.
80 80 46 73 42.
80 80 46 73 42.
55ला देऊन टाकायची.
मामा कुठले शेतकरी?
आले
आलेगावचे शेतकरी. काय किमतीला द्यायची?
55ला देऊन टाकायची.
55ला देऊन टाकायची म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, 2.5 लिटर दुधाची गॅरंटी आहे. चालू आहे दूध. कासाला काय आहे?
वगार नाळ पडलं नाही अजून.
वगार आहे. हो, नाळ तर आहेत तसाच त्याचा. काय 5-6 दिवस झालेत खाली हो. वगार लहान दिलंय मग, ठोकर दिलं नाही तेवढं. 4 दात आहे म्हणल्या मामा.
हे बघा, अशी इतकी गरीब आहे बघा.
गरीब आहे, पहिला असून गरीब आहे मित्रांनो.
लई गरीब.
बघून घ्या, 2.5 लिटरची गॅरंटी. 55,000 फायनल किंमत सांगितली. अजून कमी रमी होतील का भैया? हा, देणार जमून
65 सांगून डायरेक्ट 55 म्हणले की हो.
म्हणल्या की मात्र आता गिरायकाची कशी भूक राहते, तुम्ही बोला आता त्याला काय होय.
चॅनलच्या माध्यमातून आल्यावर 1000 2000 कमी देऊ.
बस चालते, ठीक आहे.
जळकीकरचं नाव घेतलं की 2000 कमी देऊ.
कमी पैसे.
आ
आता बाजारात विक्री घेतली.
घेतली आहे?
हा.
केवढ्याला घेतली?
हे 53ला.
53,000ला घेतली म्हणाले. काय चालली दुधाला मामा?
दुधाला 3 लिटरची गॅरंटी दिली.
3 लिटरची गॅरंटी घेतली. 53,000ला म्हैस घेतली मित्रांनो गावरानमध्ये. कासाला कायच्या?
हे आले आहे.
बरं बरं, चालते, जाऊ दे. कोण्या गावाला तुम्ही?
आता शिरशीला चली.
शिरशीला चली. बरं बरं बरं, चालते. गावरान आहे म्हैस मित्रांनो. लोहा म्हैस बाजारमध्ये कोणाची दावण होय?
नागन केंद्रे.
नागन केंद्र यांच्या दावणीला आल्या. बघून घ्या, जाफरा, मुरा आणि गावरानमध्ये म्हशी आहेत. एकदम सर्व म्हशीची दीपावलीमुळे सजावट केलेली आहे मित्रांनो. दाजी, किमती सांगा ना. ते पलीकडे जाफरची काय किंमत?
हिची 1.5 लाख.
गावरान आहे. काय किंमत?
1.5 लाख गेलेली आहे.
केवढ्याला दिली?
नाही, द्यायला नाही. किंमत सांगा 1.5 लाख हिची.
1.5 लाख रुपये. हिची?
हिचे 1,30,000.
1,30,000. हिचे?
हिचे 1,20,000.
1,20,000. तिचे?
हिचे 1.5.
1.5. हिचे?
हिचे 1.25.
1.25. हिचे?
हिचे 1.5.
1.5. हिचे?
हिचे 85.
85,000 सांगायला. तिचे?
हिचे जवळपास हिचे 1.5.
1.5. हिचे?
हिचे 65.
65,000 सांगायला.
गाभण.
किती म्हशी आहेत दादा?
9 आहेत.
9 म्हशी हाता. कुठले तुम्ही?
गावातले.
गावातले. लोह्यामध्ये इथं आहेत. लोह्यामधली दावण आहे मित्रांनो. लोह्याच्या प्रॉपरचे राहणार आहे. बघून घ्या पाठीमागून म्हशी संपूर्ण त्यांच्या. ऑर्डर क्वालिटी वगैरे पाठीमागून बघून घ्या. ए भाई, इकडे मोबाईल नंबर सांगा.
90 9175 81 2313.
9175 81 2313. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील की?
होय, होतंय.
तर म्हशीला आज काय सजिलं बरं?
आज लक्ष्मीपूजन आहे का?
लक्ष्मीपूजन असल्यामुळे त्यांनी आपल्या म्हशीला, स्वतःच्या दावणीवरल्या म्हशीला लक्ष्मी मानतात मित्रांनो. धंद्यातली द्यायची आपल्या. बघून घ्या सर्व त्यांनी नऊ नऊ म्हशी त्यांनी सजवलेल्या आहेत. पूर्ण पूजा वगैरे केलेली आहे पूर्ण 9 म्हशीची. याच्यात इलेल्या किती आहेत भया?
इलेले चार आहेत.
4 हाता.
पाच इलेले आहेत हा.
5 इलेले हाता, बाकीच्या 4 गाभणे हाता.
चार गाबणे आहेत.
भया, योग्य किमतीत भेटतील ना?
हो, भेटून जात.
कमी रमी होतील?
हो.
चालते, ठीक आहे.